जायकवाडी धरणाची ताजी बातमी समोर येत आहे. ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची पातळी फुटामध्ये आहे त्यात किती वाढ झालेली आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 7 जुलैची ताजी बातमी समोर येत असून ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणाची जी पाण्याची टक्केवारी आहे ती 52.36% इतकी झाली असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या ही जायकवाडीची ताजी बातमी असून ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे 52.36% इतकं भरलं असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर ह्याचबरोबर जायकवाडी धरणात जी पाणी पातळी आहे फुटामध्ये ती 1512 इतकी झाली असल्याची देखील आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या आता पाण्याची जी आवक आहे ती खूप मोठ्या वेगाने वाढली असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल सायंकाळच्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये जी पाण्याची आवक येत होती ती 15,000 क्युसेस इतकी होती. मात्र 7 जुलैच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये जी पाण्याची आवक सुरू आहे ती आज 24,192 क्युसेस इतकी असल्याचं सांगण्यात येत आहे. जवळपास ही जी पाण्याची आवक आहे ती साधारणतः 9,000 क्युसेसने वाढली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता जायकवाडी धरण हे झपाट्याने भरत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाने 50%ची जी टक्केवारी आहे ती ओलांडली असून आज जायकवाडीचे धरण हे 7 जुलै 2025च्या ताज्या बातमीनुसार जवळपास 52.36% इतकं भरल्याची अधिकृत माहिती जायकवाडीच्या धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेली आहे. जायकवाडीच्या धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.